तथागतांची ही मूर्ती आहे. मूर्तीच्या लगत रॉयल स्टँग नावाची ही बाटली आहे. अरे, पोलीस अधीक्षक पहिले निलंबित झाले पाहिजे. आज आपण जी पोलखोल करणार आहोत, भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांची पोलखोल करतोय आपण. बोल बिंदास बोलच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातील तथागतांना मानणाऱ्या जगातील सर्व अनुयायांनी उघडा डोळे देवेंद्र फडणवीस, आपण महाराष्ट्रामध्ये अराजकता माजू नका. हा अधिकारी दिलीप स्वामी, पोलीस अधीक्षक, दारूबंदी विभागाचे पोलीस अधीक्षक, तुम्ही झोपी गेलायत का? तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये दंगली घडवायच्यात का? त्यांनी जो ॲड्रेस टाकलेला आहे बुद्ध विहाराच्या शेजारी, बघू शकता, हे भाग्यश्रीतले पोलीस निरीक्षक फुलंब्री अंतर्गत हे येतं. फुलंब्रीच्या PI वरती पहिली निलंबनाची आणि त्यांना कायमस्वरूपी बडतर्फ करण्याची मागणी केली पाहिजे. पूर्णपणे हे जे फलक लावलेले, आताच्या आता आजच्या क्षणाला, या क्षणाला यांनी पूर्ण तंबू चव्हाळा गुंडाळला पाहिजे. बोलता दारू प्यायची आणि त्या भाग्यश्रीच्या डवारा हॉटेलवरती जाऊन मटणावर ताव मारायचा, म्हणजे यांनी तथागतांच्या मूर्तीची विटंबना केलेली आहे. काय कारवाई झाली पाहिजे? अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती या कायद्यानुसार कारवाई झाली पाहिजे. किंवा नागेश मडके म्हणजे महाराष्ट्रामध्ये चर्चेत असणारं नाव, हॉटेलच्या संदर्भामध्ये चर्चेत असणारं नाव, हे चर्चेत असणारं नाव आता संकटाच्या विळख्यात सापडलेलं आहे. आपण या परिसरामध्ये बिअर बारचे लायसन देखील हाकेच्या अंतरावरती दिले गेलेले आहेत, ते लायसन देखील परवाने रद्द झाले पाहिजे.
फुलंब्री पोलीस स्टेशनला त्यांनी यावर कारवाई करावी आणि हे हॉटेल तात्काळ बंद करावे आणि इथून हे जे जे बॅनर वगैरे लावलेले आहेत तर ते भाग्यश्रीचे ते सगळे काढून घ्यावेत आणि हे ते जे
नमस्कार, आपलं बोल बिंदास बोलमध्ये मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक आपलं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण जी पोलखोल करणार आहोत, भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांची पोलखोल करतोय. आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत, छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील या ठिकाणी चौका घाट आहे आणि चौका घाटापाशी आपण येऊन थांबलेलो आहेत. नागेश मडके म्हणजे भाग्यश्रीचे मालक आणि भाग्यश्रीच्या मालकांनी माझ्या बाजूलाच बघता गौतम बुद्ध या ठिकाणी लोकोत्तर महाविहार म्हणून आहे. लोकोत्तर महावीर विहारापाशी आपण येऊन थांबलेलो आहोत आणि या लोकोत्तर महावीराच्या विहाराच्या लगतच या ठिकाणी भाग्यश्रीचे मालक यांनी 6 ऑक्टोबर 2025 रोजी या ठिकाणी भाग्यश्रीच्या शाखेचं या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. आणि त्यामध्ये जर इथं उद्घाटन करता वेळी त्यांनी जो ॲड्रेस टाकलेला आहे बुद्ध विहाराच्या शेजारी, बघू शकता, हे भाग्यश्रीचं उद्घाटन बुद्ध विहाराच्या शेजारी. ज्यावेळेस नागेश मडके आले त्यांना हा एका डोळे लावून टाकलेला ॲड्रेस होता का? डोळे लावलेले होते का फलक केल्यानंतर? आता जर बंदची त्यांनी हाक दिलेली असेल तर आताच्या आता या हॉटेलला पूर्णपणे जे फलक लावलेले, आताच्या आता, आजच्या क्षणाला, या क्षणाला यांनी पूर्ण तंबू चव्हाळा गुंडाळला पाहिजे. बोल बिंदास बोलच्या माध्यमातून आपण सडेतोडपणे, निर्भीडपणे सत्यता दाखवण्याचा प्रयत्न करतोय. नागेश मडके म्हणजे महाराष्ट्रामध्ये चर्चेत असणारं नाव, हॉटेलच्या संदर्भामध्ये चर्चेत असणारं नाव, हे चर्चेत असणारं नाव आता संकटाच्या विळख्यात सापडलेलं आहे. आपण बघू शकता माझ्या पाठीमागं हे भाग्यश्रीचं या ठिकाणी ढवारा मटण आहे. नाद करतो काय, यायलाच लागतंय. बघू शकता जागोजागी फलक आहेत. बघू शकता ही हॉटेल आहे. या हॉटेलच्या काही हाकेच्या अंतरावर आता इथं बघू शकता हे कुत्रे आहेत, हे कुत्रे आहेत, हे कुत्रे आहेत, भुंकणारे कुत्रे आहेत. या कुत्र्यांनी या ठिकाणाहून जेव्हा मटण खाल्यानंतर, बकराचं मटण खाल्यानंतर त्या कुत्र्यांनी हेच हाडकं जर नेऊन त्या गौतम बुद्धाच्या या ठिकाणी नेऊन जर टाकले, काही झालं, अनुचित प्रकार जर घडला तर खूप मोठी हानी होऊ शकते आणि महाराष्ट्र पेटू शकतो. तथागत गौतम बुद्ध म्हणजे प्रत्येकांच्या अस्मितेचा विषय आहे. शांतीचा जगाला संदेश देणारे गौतम बुद्ध यांच्या या लोकोत्तर महाविहाराच्या पायथ्याशी आपण बघू शकता या कशा पद्धतीनं टुबर्ग नावाची बियर आहे. आपण बघू शकता बोल बिंदास बोलच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातील तथागतांना मानणाऱ्या जगातील सर्व अनुयायांनी उघडा डोळे पहा नीट, भाग्यश्रीच्या मालकामुळे कशा पद्धतीनं छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद तालुक्यामध्ये भाग्यश्रीची शाखा आहे. भाग्यश्रीच्या मालकावरती काय कारवाई झाली पाहिजे, ज्या शाखा ज्या व्यक्तीला दिली त्या व्यक्तीवर काय कारवाई झाली पाहिजे, आपण कमेंटमध्ये व्यक्त व्हा. भाग्यश्रीच्या मालकाची आपण पोलखोल करतोय बोल बिंदास बोलच्या माध्यमातून. ही बाटली, अनेक बाटल्या या ठिकाणी बघता, फोडलेल्या तोडलेल्या या ठिकाणी बघता आपण. या असे काचा आहेत, जागोजागी काचा आहेत, सगळ्या बाटल्या पडलेल्या आहेत. इथं बिअर बारचं लायसन नाही दिलेलं. बिअर बारचं लायसन न दिल्यानंतरही या बाटल्या येतात तरी कुठून? आणि या तथागतांना बदनाम करण्यासाठी, तथागतांच्या नावाने या महाराष्ट्रामध्ये दंगली घडवण्यासाठी भाग्यश्रीच्या मालकाने या ठिकाणी शाखा ओपन केली आहे का? आम्हाला जाणीवपूर्वक भाग्यश्रीच्या मालकाला बिलकुल टार्गेट करायचं नाहीये, परंतु दैनिक बुलंद शक्ती बोल बिंदास बोलच्या माध्यमातून आपण सातत्यानं सत्य नेहमी दाखवत असतो. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, पोलीस अधीक्षक, दारूबंदी विभागाचे पोलीस अधीक्षक, तुम्ही झोपी गेलायत का? तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये दंगली घडवायच्यात का? दैनिक बुलंद शक्तीच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांची आपण सातत्यानं पोलखोल करत आहोत आणि पोलखोल करत राहणार आहोत. जिल्हाधिकारी यांना तथागतांच्या विचारांना तिलांजली द्यायची आहे का? तिरस्कार जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना आहे का? मग तिरस्कार नाही आहे पोलीस अधीक्षक जिल्हाधिकारी तुम्हाला, तर या भाग्यश्रीच्या मालकांनी कुणाला जी शाखा दिली त्या शाखाधारकांनी या तथागतांच्या पायथ्याशी कशा पद्धतीने हे केलेलं आहे आपण बघू शकता. माझ्या काही हाकेच्या अंतरावरती या ठिकाणी हा लोकोत्तर महाविहार आहे, चौका औरंगाबाद या ठिकाणी. बोल बिंदास बोलच्या माध्यमातून आपण ही पोलखोल करतोय. बघू शकता या ठिकाणी फलक आहे आणि या ठिकाणी आपण फलक आपण काही गोष्टी दाखवणार आहोत. या ठिकाणी बघता ज्यांना तथागतांना संपूर्ण जगामध्ये ओळख आहे, या भारत देशाची ओळख देखील तथागतांमुळे आहे. या ठिकाणी बघता तथागतांची भव्य दिव्य अशा पद्धतीची मूर्ती आहे. या मूर्तीच्या पायथ्याशी अशा पद्धतीनं दारूच्या बघता आपण इथं पिलेल्या बाटल्या आपण बघा. या ठिकाणी बघा तथागतांची ही मूर्ती आहे. मूर्तीच्या लगत रॉयल स्टँग नावाची ही बाटली आहे. अरे पोलीस अधीक्षक पहिले निलंबित झाले पाहिजे. इथले पोलीस निरीक्षक फुलंब्री अंतर्गत हे येतं, फुलंब्रीच्या PI वरती पहिली निलंबनाची आणि त्यांना कायमस्वरूपी बडतर्फ करण्याची मागणी केली पाहिजे. गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री आहेत. तथागतांच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीनं भारतामध्ये मनुवाद आजही जिवंत आहे आणि या मनुवाद्यांनीच अशा पद्धतीनं तथागतांच्या पायथ्याशी अशा पद्धतीच्या बाटल्या आपण बघू शकता. बोल बिंदास बोलच्या माध्यमातून इथं जर रोज बसल्या जातं, उघड्यावर बसल्या जातंय, आपण बघता इथं दारू प्यायची आणि त्या भाग्यश्रीच्या डवारा हॉटेलवरती जाऊन मटणावर ताव मारायचा, म्हणजे यांनी तथागतांच्या मूर्तीची विटंबना केलेली आहे. काय कारवाई झाली पाहिजे? अनुसूचित जाती अनुसूचित जमाती या कायद्यानुसार कारवाई झाली पाहिजे किंवा नाही आहे? जर ज्या तथागतांना मानणारा वर्ग आज मौन बाळगून का आहे? मी भडकाऊ जर पद्धतीनं बोलत असेल तर कुणालाही काही वाटू द्या, परंतु मी सत्य मांडण्याचा प्रयत्न करत असतो. सत्य मांडत असताना भले आमच्यावर पोलीस प्रशासनाने कलेक्टरनी गुन्हा जरी दाखल झाला तर या तथागतांच्या विचारांशी आम्ही पहिल्यापासून बांधील आहोत. ज्या बाबासाहेबांनी आम्हाला रानावनातून या माणसामध्ये जगण्याचा अधिकार दिला त्या बाबासाहेबाला मानणारे आम्ही आहोत आणि या बोल बिंदास बोलच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या विचारांशी आम्ही पाईक असलेले लोक आहोत. आणि बघू शकता जागोजागी जिकडं पाहावा तिकडं सगळ्या ठिकाणी हे पाऊस पडलेले आहेत, बाटल्या पडलेल्या आहेत, जागोजागी कशा पद्धतीने बसल्या जाते थवेच्या थवे. ही तथागतांची भव्य दिव्य मूर्ती आहे. आपण बघू शकता या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी अनेक अनुयायी जे आहेत पूर्ण भारतातून सगळ्या ठिकाणाहून येत असतात आणि या तथागतांच्या पायथ्याशी जर अशा पद्धतीनं भाग्यश्रीच्या मालकाने आणि आजूबाजूच्या हॉटेल धारकाने इथं काय काय लावलंय आणि या मूर्तीची विटंबना का केली आहे, अशा कर्तव्यात कसूर करणाऱ्या पहिले पोलीस निरीक्षकावरती पोलीस अधीक्षकावरती इथं परवानगी दिल्याबद्दल त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. देवेंद्र फडणवीस, आपण महाराष्ट्रामध्ये अराजकता माजू नका. हा महाराष्ट्र गौतम बुद्धांच्या विचारांचा आहे. देशामध्ये ओळख असणाऱ्या तथागतांना बदनाम करण्यासाठी, तथागतांची विटंबना करण्यासाठी भाग्यश्रीच्या मालकावरती योग्य त्या पद्धतीची कारवाई झाली पाहिजे. आजूबाजूला बघू शकता, सगळ्या ठिकाणी बघू शकता, या पूर्ण बाटल्या पडलेल्या आहेत, तथागतांच्या अवतीभोवती बाटल्या पडलेल्या आहेत. अशा संबंधित भाग्यश्रीच्या मालकावर काय कारवाई झाली पाहिजे? या व्हिडिओला जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये शेअर करा आणि तथागतांचं जे काही अस्तित्व आहे कोणी मिटवू शकत नाही आणि मिटवणार देखील नाही आहे. आणि हे भविष्यात असे घटना घडल्या नाही पाहिजे, अशा घटनेला वाव दिला गेला नाही पाहिजे. या परिसरामध्ये बिअर बारचे लायसन देखील हाकेच्या अंतरावरती दिले गेलेले आहेत, ते लायसन देखील परवाने रद्द झाले पाहिजे. दारूबंदी विभागाला महिन्याकाठी लाखो रुपयांचा हप्ता लागतो, परंतु हप्ता घेऊन अशा पद्धतीनं तथागतांच्या मूर्तीची विटंबना पायथ्याशी राहून जर होत असेल तर ही बाब महाराष्ट्रात नव्हे तर देश देखील खपवून घेणार नाहीये. बोल बिंदास बोल मध्ये आपण पोल खोल केलेली आहे आज भाग्यश्रीच्या मालकाची. आंतरराष्ट्रीय दर्जाचं भिक्खू ट्रेनिंग सेंटर या ठिकाणी चौका घाटामध्ये आहे, चौका घाटाच्या लगत आणि त्याच्या लगतच देखील आपण बघितलेलं आहे भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांच्या संदर्भामध्ये आपली पोलखोल सुरू आहे. आता जे आंतरराष्ट्रीय दर्जाचं भिक्खू सेंटर आहे, आपण तिथं जाऊन काय वास्तव आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करूया. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तिथे आंतरराष्ट्रीय दर्जाचं बघू शकता माझ्या पाठीमागं भिक्खू ट्रेनिंग सेंटर आहे. अत्यंत भव्य दिव्य आणि निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं आहे. आजूबाजूला एकदम छान अशा पद्धतीचं पर्यावरण आहे आणि निसर्ग थाटलेला आहे, सगळीकडे हिरवळ दाटलेली आहे. डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं हे जे काय भिक्खू ट्रेनिंग सेंटर आहे आणि भिक्खू ट्रेनिंग सेंटरच्या लगत भाग्यश्रीच्या मालकाने कशा पद्धतीनं या ठिकाणी डवारा जेवण ठेवलेलं आहे आणि आपण बघितलेलं आहे कशा पद्धतीनं देशी विदेशी दारूंच्या बाटल्यांचा पूर्ण धुमाकूळ या ट्रेनिंग सेंटरच्या व तसेच गौतम बुद्धांच्या मूर्तीच्या पायथ्याशी आपण पाहिलेला आहे. याची पोलखोल करतोय आपण बोल बिंदास बोलच्या माध्यमातून. भाग्यश्रीच्या मालकाने कशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये शाखा ओपन केल्या, त्यांच्या प्रगतीबद्दल आपल्याला काही देणं घेणं नाही आहे. त्यांनी असंख्य प्रगती करावी, त्यांचं काही ठिकाणी चांगलंही काम आपण दैनिक बुलंद शक्तीच्या बोल बिंदास बोलच्या माध्यमातून मांडलेलं आहे. ओला दुष्काळ आला तेव्हा मदत केली, किटचं साहित्य वाटप केलं, तेव्हाही त्यांचं कौतुक करण्यात आलं. परंतु तथागतांच्या पायथ्याशी अशा पद्धतीनं भाग्यश्रीची शाखा ओपन करून तथागतांच्या अवतीभोवती सगळ्या देशी विदेशी दारूंचा महापूर आणणं आणि इथं त्यांचा जो फोडणीचा वास आहे तथागतांच्या मूर्तीपर्यंत पोहोचवणं हे अत्यंत दुर्दैवी आहे. हा महाराष्ट्र खपवून घेणार नाही. अशा कर्तव्यात कसूर करणाऱ्या भाग्यश्रीच्या मालकावर तसेच शाखा ज्यांनी उद्घाटन केली, ओपनिंग केली, त्यांच्यावर देखील योग्य त्या पद्धतीची कारवाई झाली पाहिजे. ही बोल बिंदास बोलची भूमिका असणार आहे. मध्ये आपण जे काही भिक्खू आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूया.
आपण आंतरराष्ट्रीय भिक्खू संघ जो आहे या ठिकाणी ट्रेनिंग सेंटर आहे, त्या ट्रेनिंग सेंटरमध्ये आपण येऊन पोहोचलेलो आहोत. इथे भिक्खू जे आहेत आपण त्यांच्याशी थेट संवाद साधूया. आपला थोडक्यात परिचय सांगावा.
मी श्रामनेर भंते इधिपयो लोकोत्तरा भिक्खू ट्रेनिंग सेंटर या ठिकाणी राहतो.
मला महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की जे भाग्यश्रीची शाखा हॉटेलची ओपनिंग झाली, आजूबाजूला सर्व बाटले आहेत, तुम्ही पोलीस प्रशासन तसेच कलेक्टर यांना काय आव्हान करणार आहात हे बंद नाही झालं तर?
आव्हान असं केले आपण पूर्ण कायदेशीर कारवाई म्हणजे ॲप्लिकेशन वगैरे सगळ्यांना दिलेले आहेत. जसं कलेक्टर ऑफिस आहे, कमिशनर ऑफिस आहे, ग्रामीणचं SP office असेल, फुलंब्रीचं आपला पोलीस स्टेशन असेल.
कधी दिलेलं आहे?
हे 4-5 दिवस अगोदर दिलेलं आहे आम्ही.
मला एक सांगायचं, आज तारीख किती आहे? 10 तारीख, बरोबर आहे. यांनी 5 तारखेला जवळपास दिलेला आहे.
6, 4, हां, 5, 5.
7. 5 तारखेला दिलेला आहे.
4-5 तारखेला.
मला सांगा, 5 तारखेला पोलीस प्रशासन, जिल्हा अधिकारी, तालुका पोलीस स्टेशन सर्व विभागाला जर तक्रार इथल्या आंतरराष्ट्रीय भिक्खू संघटनेच्या वतीनं जर दिल्या गेली असेल तर पोलीस अधीक्षक असतील, जिल्हाधिकारी असतील, यांनी या तक्रारीवर दखल का घेतली नाही असा प्रश्नचिन्ह आमच्यासमोर नव्हे तर संपूर्ण देशातील तथागतांना मानणाऱ्या अनुयायासमोर आहे. आणि या हॉटेलच्या बाबतीमध्ये निष्क्रियता का दाखवली आहे, कारवाई का नाही केली आहे? बरं, जर ही कारवाई नाही झाली, हे हॉटेल जर कायमची बंद नाही झाली, आजूबाजूच्या भागातल्या हॉटेल बंद नाही झाल्या तर पुढची रूपरेषा काय असणार आहे?
हे विशेष म्हणजे हे मांसाहारी हॉटेल आहे, नॉनव्हेज आहे, बकरी कापले चालले तिथं, त्याला आमचा विरोध आहे.
बरोबर.
जे विहाराच्या समोरचे चाय पाणीचे हॉटेल आहेत, जे शाकाहारी आहेत, त्यांना आमचं काही ऑब्जेक्शन नाही आहे. म्हणून आम्ही हे हॉटेल कायमस्वरूपी बंद करण्यात यावे याची तक्रार आम्ही ग्रामपंचायतमध्ये पण केलेली आहे, विरोधात आपण कारवाई केलेली आहे. ग्रामपंचायतीला तक्रार दिली, ते म्हणतायत की आम्ही असं कुणालाही परवाना दिला नाही हॉटेल चालवण्याचा, त्यामुळे हे इलिगल आहे. ह्यांनी जर न विचारता असंच जर हॉटेल ओपन केलं तर त्यावर कायदेशीर कारवाई करू असं ते बोलले होते आम्हाला. ते ॲक्शन घेतील. परत मी आज तक्रार अर्ज पोलीस स्टेशनला देणार आहे फुलंब्री, आणि सहाने साहेबाला जाऊन भेटून आजच्या डेटमध्ये सुद्धा 10 तारखेला आजच्या डेटमध्ये मी जाऊन तक्रार देणार आहे की हे हॉटेल कायमस्वरूपी बंद झालं पाहिजे, कारण ह्याचा परवाना त्यांनी घेतलेला नाही, हे बेकायदेशीर आहे. ग्रामपंचायतनं तसं आम्हाला लेटर दिलेलं आहे की त्यांनी कोणालाही परवाना दिलेला नाही आहे, त्यामुळं हे हॉटेल बंद व्हावं ह्यासाठी मी आज तक्रार देणार आहे.
आपण बघितलं, अत्यंत संवेदनशील असा मुद्दा आहे. भिक्खूजीने विस्तृतपणे आपल्याला सांगितलेलं आहे. ग्रामपंचायतनं कुठल्याही प्रकारचं ना हरकत प्रमाणपत्र संबंधित हॉटेल चालकाला दिलेलं नाही. मग अन्न औषधी प्रशासन असेल, जिल्हा अधिकारी कार्यालयाची गृह शाखा असेल किंवा पोलीस अधीक्षक कार्यालय असेल, दारूबंदी विभाग असेल, यांनी या हॉटेलला सुरू करण्यासाठी परवानग्या दिल्या कशा? परवानग्या देणाऱ्या अधिकाऱ्यावरती व कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यावरती काय कारवाई झाली पाहिजे? निश्चितपणे आपण कमेंटमध्ये व्यक्त व्हा व तथागताला मानणाऱ्या अनुयायांनी या संदर्भामध्ये पुढे येऊन रोखठोक पद्धतीची भूमिका घेणे हे देखील तेवढेच अपेक्षित आहे. काय अधिक आपल्याला सांगायचं आहे?
अधिक काही नाही सांगायचं, मला एवढंच बोलायचं की आम्ही जे ॲप्लिकेशन तक्रार अर्ज दिलेले आहेत ग्रामपंचायतला आणि फुलंब्री पोलीस स्टेशनला, त्यांनी यावर कारवाई करावी आणि हे हॉटेल तात्काळ बंद करावे आणि इथून हे जे जे बॅनर वगैरे लावलेले आहेत तर ते भाग्यश्रीचे ते सगळे काढून घ्यावेत. आणि हे ते जे हॉटेल आहे जे खराच कोणचे ते काय नाव खंदारे, सुनील खंदारे यांचं जे हॉटेल आहे ते इलिगल आहे, त्याचा त्यांनी परवाना घेतलेला नाही, तेव्हा ते हॉटेल कायमस्वरूपी बंद करावे असं आमचं म्हणणं आहे. अधिकार क्षेत्रात येत नाही ते, त्यांना परवानगी देणं अथवा न देणं तर ते ग्रामसेवक ग्रामपंचायतच्या अधिकार क्षेत्रात येते, म्हणून आम्ही ग्रामपंचायतला पत्र दिलं आहे.
हॉटेल येत नाही.
सरपंचांनी त्यावर कारवाई अशी केली आणि त्यांनी आम्हाला असं सांगितलं की बाबा आम्ही कोण्याही हॉटेलला परवानगी दिलेली नाही. आहे.
तिथे पण हॉटेल चालू होती.
हो, काल रात्री असेल चालू, परंतु आज ते बंद करा, आजपासून बंद करणार आहेत असं त्यांनी बोलले होते.
बरं, आपण बघतोय बोलबिंदास बोलच्या माध्यमातून पोल खोल करतोय आपण हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाच्या संदर्भामध्ये व शाखा ज्यांनी घेतलेली आहे त्यांच्या संदर्भामध्ये.
हां.
पोलीस निरीक्षक, आजही तुम्हाला वेळ आहे, कडक कारवाई करा, कडक अनुशासन करा. भविष्यामध्ये तथागतांना कोणी धक्का लावण्याचा व त्याची विटंबना करण्याची मजल मारणार नाही. आज
बोलचे प्रतिनिधी आमच्यापाशी आले, रिपोर्टर यांनी आमच्याशी चौकशी केली, आमचा विषय समजून घेऊन त्यावर त्यांनी चर्चा केलेली आहे आणि आम्हाला मदत करत आहेत, त्याबद्दल बोल बिंदास बोलचे आम्ही आभारी आहोत.
चला, जय भीम. बोलची भूमिका आजही आहे, उद्याही राहणार आहे. धन्यवाद.